व्यवस्थित हँड पकडायचे आहेत. ठीक आहे. तर या हाताचा जर थंब आहे तुमचा तर या हाताचा बेबी फिंगर होणार. ठीक आहे. बेबी फिंगर घ्यायचा. व्यवस्थित दोन्ही हात बंद करा. चला पहिल्यांदा स्टार्टला व्यवस्थित पकडा. ठीक आहे. माझे दिसत आहेत हात तुम्हाला कसे मी पकडली आहे. फक्त बंद करायचे मूठ. ठीक आहे. पूर्ण फिंगर बंद करायचे. या हाताचा जर तुम्ही राईट हँडचा जर थंब घेताय आणि लेफ्ट हँडचा फिंगर घ्यायचा आहे. ठीक आहे. अगेन दोन्ही सोबत क्लोज करणार. सेम या हाताचा thumb and baby finger open होणार. Same close. Now start. समजली ऍक्टिव्हिटी काय आहे? समजलं ऍक्टिव्हिटी कशी करतोय? व्यवस्थित हँड प्रॉपर पकडा रे. अद्विका, हे असं नाही पकडायचं, सरळ. असं का करतीयस? हँड सरळ पकड ना असे व्यवस्थित. स्ट्रेट पकडायचे हँड. सिम्पल आहे. ट्राय करा. चला, ट्राय केल्याशिवाय नाही येणार. एका हाताचा जर तुम्ही थंब घेताय तर दुसऱ्या हाताचा तुम्ही बेबी फिंगर घेणार. ओके. एक सोबत दोन्ही ओपन झाले पाहिजे. जर राईट साईडला ओपन होतोय तर राईट साईडला थंब आणि बेबी फिंगर दोन्ही सोबत ओपन होणार. अगेन सेम या साईडला पण सेम.